नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सध्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीनं या रखरखत्या उन्हामध्ये टेंभुर्णी शहरातून रूट मार्च आणि रंगीत तालीम घेण्यात आली आहे. जे रंगीत तालीम होते यामध्ये जवळपास 150 ते 200 जे कर्मचारी होते आणि सर्व स्टाफ या टेंभुर्णीच्या जो रूट आहे या रूटवरतून रूट मार्च काढण्यात आला. आपल्यासोबत टेंभुर्णी पोलीसचे PI Patil साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जो रूट मार्च काढला होता हे आपण जाणून घेणार. सर, आता आपण एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये आपला सर्व स्टाफ आणि जो रूट मार्च काढला होता याचा उद्देश काय?
आज टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीनं संपूर्ण टेंभुर्णी शहरामध्ये रूट मार्चचं जे आयोजन झालेलं आहे ते घेण्याचा उद्देश येणारी आगामी जी काही लोकसभा आहे ती तिचं इलेक्शन जे आहे ते फ्री आणि फेअर वातावरणामध्ये पार पडलं पाहिजे. यासाठी आमचं पोलीस खातं हे 100% सुसज्ज आहे. कुठल्याही प्रकारे या येणाऱ्या इलेक्शनमध्ये कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही या अनुषंगानं आम्ही सुसज्ज आहोत. हा संदेश देण्यासाठी ही रंगीत तालीम आज आम्ही घेतलेली आहे.
तर सध्या कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी खरं तर पोलीस असतात, ते आपलं कर्तव्य बजावत असतात. त्यांनी टेंभुर्णी शहरामधून रूट मार्च काढण्यात आला. पुतळ्यापाशी एवढं आहे एंड.